केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. श्रीमती यशोदाबाई जोगी विद्यालय दहेली येथे सेवानिवृत्त शिक्षकांचा निरोप समारंभ व सपत्नीक सत्कार. श्रीमती यशोदाबाई जोगी विद्यालय दहेली येथे सेवानिवृत्त शिक्षक श्री एस जी जावळे व श्री जी आर पोटफळे यांचा निरोप समारंभ व सपत्नीक सत्कार समारंभ कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक श्री सुनील पांडुरंग जोगी हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी मुख्याध्यापक श्री पी आर वाडेकर हे होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून श्रीनिवास जाधव तंटामुक्ती उपाध्यक्ष, आनंद भालेराव संपादक kinwat today news, Shivdas अप्पा लाटकर सरपंच शेवडी, लक्ष्मण रामराव पोटफळे भाजपा जिल्हा उपाध्यक्ष नांदेड ग्रामीण, युसुफ पटेल नगरसेवक नांदेड, नवनाथ शेळके पंचायत समिती सदस्य लोहा, मोतीराम दरेगावे सावकार सरपंच, शेख हुसेन मामू सदस्य ग्रामपंचायत शेवडी, बालाजी मारुतराव पोटफळे, विलासराव शिंदे भगवती, श्री गणेश सूर्यवंशी sir, Shri Shivaji Tupkari sir, Kailas Dolas sir, Shri Bhopi sir, सौ सुनीता भोपी, निलेश जावळे, शीतल पोटफळे, Shri Bhalke sir, Rajendra Thakare sir Sindkhed, M S Jadhav sir, Mangesh Parmeshwar Chavan, Dheeraj Mule, सौ दीपाली वाडकर, सुनीता शेंदलवार, सौ सविताताई शेंदलवार, सविताताई शिवराज जावळे, शोभाताई गंगाधर पोटफळे, स्नेहलता शीतल पोटफळे, गिरीश पोटफळे, शेटकर सर, भगत सर सारखनी आदी उपस्थित होते. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर श्रीमती यशोदाबाई जोगी विद्यालय दहेली येथे सेवानिवृत्त शिक्षक श्री एस जी जावळे व सौ सविताताई शिवराज जावळे तसेच श्री जी आर पोटफळे व सौ शोभाताई गंगाधर पोटफळे यांचा सत्कार करण्यात आला. या दोघांनाही शाळेच्या वतीने कपडेरूपी आहेर भेट म्हणून देण्यात आली. तसेच सर्व पाहुणे मंडळीचेही शाल श्रीफळ देऊन विद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी श्री जी आर पोटफळे यांनी शाळेला या संस्थेचे सचिव श्री कैलासवासी टी एस माटाळकर सर यांची प्रतिमा भेट म्हणून दिली. या प्रसंगी श्री पी आर वाडेकर, आनंद भालेराव प्रोफेसर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सुरेख संचलन श्री मधुसूदन पोहरकर सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सतीश राऊत सर यांनी केले. सदरी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री सुनील जोगी सर, सहशिक्षक श्री मधुसूदन पहुरकर, उल्हास राठोड, रामराव हुडेकर, सतीश राऊत, शेख सर, कैलास वाडकर, श्रीगुरुवार सर, सुनील सराफ आदींनी परिश्रम घेतले. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.
स्वागतम, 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 स्वागतम. आपके पद युगल को फके पद युगल को फकारे प्रथम स्वागतम, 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 स्वागतम. बगिया की हर एक कली मिल गई, बज उठे तार दिल के पावन घड़ी, मन में उल्लास की एक शमा जल गई. चांद तारे भी तुमको करते नमन, स्वागतम, स्वागतम. पुष्प हाथों में हर अलगा हाथों में है, दिल के पलकों की पंखुड़ियाँ राहों में है. हर कर कर लीजिए, मन में श्रद्धा और विश्वास सांसों में है. मिला आशीर्वचन.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.